आकाश भरारीच्या रसिक प्रेक्षकांना अलका जोशीचा नमस्कार. अभिमान वाटावा अशी आलेली एक पोस्ट. अखेरचा सॅल्यूट. माझ्या पतीच्या निधनानंतर यांच्या दिवसांचे विधी करण्यासाठी आम्ही ब्राह्मण शोधत होतो. जागोजागी या विधीसाठी वेगवेगळी पॅकेजेस सांगितली जात होती. अर्थात काळानुसार हे बदल होत जातात. पैसा हा प्रॉब्लेम नव्हता. विधी व्यवस्थित होणे महत्त्वाचे होते. शेवटी एका गुरुजींचे नाव सुचवले गेले व ते तयार झाले. चारही दिवस माझा मुलगा घाटावर गेला. गुरुजींनी प्रत्येक विधींचा अर्थ त्याला समजावून सांगितला व प्रत्येक दिवसाची पूजा विधिवत यथासांग केली. आम्ही सर्वजण अत्यंत समाधानी होतो. गुरुजी अगदी तरुण, वैदिक विषयात पी एच डी झालेले, तेजस्वी असे होते. पूजेसाठी लागणारे साहित्य उत्तम प्रतीचे आणले होते. कुठेही कॉम्प्रोमाइज केलेले दिसत नव्हते. रोज भेटत असल्याने माझा मुलगा व गुरुजींचा चांगलाच परिचय झाला होता. बोलता बोलता गुरुजींनी मुलाला विचारले, आपले वडील काय करत होते? त्याने सांगितले की ते सैन्यात होते. शेवटचा दिवस होता. माझ्या मुलाने त्यांना विचारले की तुमचे पैसे मी कसे देऊ, जीपे करू की कॅश देऊ? गुरुजी म्हणाले, मला तुम्हाला एक सांगायचं आहे की मी या विधीचा एकही पैसा घेणार नाही. माझे भाग्य की मला या भूमिपुत्राचा विधी करण्यास मिळाले. तुमचे वडील भूमिपुत्र होते. देशसेवेचे व्रत त्यांनी घेतले होते. ते व त्यांच्यासारखे अनेक सैनिक बॉर्डरला आहेत म्हणून आपण सुरक्षित आहोत. हे त्यांचे शब्द ऐकून आम्हा सर्वांच्या डोळ्यात पाणी आले. आम्ही त्यांना खूप आग्रह केला की तुम्ही एवढे विधी केले, सामान आणले, वेळ दिला, सामानाचे तरी पैसे घ्या. परंतु काय सांगू, ते म्हणाले, माझे तत्व आहे, मला ते मोडता येणार नाही. अंशतः हे ऋण मला फेडू द्या. फक्त एक रुपया दक्षिणा त्यांनी घेतली. शिवाय त्यांच्या नावाचा उल्लेख कुठेही करू नये ही विनंती त्यांनी केली. मी त्यांना म्हटलं की आम्ही एखाद्या गरीब संस्थेला तुमच्या नावाने पैसे देऊ. त्यांनी सांगितलं, त्यांचं नाव कुठेही येता कामा नये आणि आजपासून तुम्ही माझं नाव विसरून जायचं. इतका सद्विचारीपणा, निस्वार्थ भाव बघून आम्ही स्तब्ध झालो. सर्वांच्याच डोळ्यात अश्रू होते. ऊर अभिमानाने भरून आले. आपण म्हणतो आजच्या तरुण पिढीला जाण नाही, बेजबाबदार आहेत. पण ही अशी आगळी वेगळी तरुण पिढी बघितली की मनात आशा पालवते. अजूनही कुठेतरी भावभावना, चांगुलपणा, देशसेवा, देशाबद्दल प्रेम, अभिमान जिवंत आहे हे जाणवते. जाता जाता गुरुजींनी यांना दिलेली अखेरची सलामी, सॅल्यूट भारावून टाकतो. लेखिका आशा ठिपसे. आपण या चॅनलला लाईव्ह, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.